बाळंतपणाची लक्षणं आहेत. कोरोनाचा चार तिकीट लावलाय म्हणजे. कोरोनात सगळ्यात हाल कुणाचं झालं माहिती आहे भगिनीनो? आमच्या पुरुषांचं. दोन महिने लॉकडाऊन, तुम्हाला घरात बसून सवय असते. आम्ही सगळी कर्तबगार मंडळी, नोकरी व्यवसायासाठी बाहेर फिरणारी. दोन महिने लॉकडाऊन, पायात बेड्या, बाहेर जावं पोलीस, घरात थांबावं बायको. ए जरा चहा ठेव, मगाशीच घेतलाय ना? अगं ते सकाळी तेच की मगाशी. ए बाई राहू दे, जरा कुठं वर्तमानपत्र काढायला करायला द्या, तेवढीच कामं राहिली. ए बाई राहू दे. जरा खिडकीकडे गेला, शेजारीन गावाला गेल्या. हे आमचे कपडे सुद्धा लॉकडाऊनला बंद कपाटात होते की नाही, बंद कपाटातले कपडे बी चर्चा करायची. दोन महिने झालं मालक आपल्याकडे आलं नाही. नाही हाय काय मेलंय कुणास तो. बरबडा म्हटलं हाय हाय, चोवीस तास आम्हीच ड्युटीवर आहे. माणसातला माणूस कळलं बघा कोरोनात. हे नव्वद वर्षाच्या कोल्हापुरातल्या माणसाला म्हाताऱ्या कोरोना झाला. आई लांब, बायको लांब, सगळे लांब, बिचारं एकटं जाऊन ॲडमिट झालं. एक नर्स जीवावर उदार होऊन याची सेवा केली. चौदा दिवसानं बरं झालंय म्हटल्यावर घरातली आली की पी पी किट लावून, बाबा बरं आहे का? म्हातारा म्हटलं हा. मोठ्या पोराला म्हटलं इकडे सांगली फाट्याची बंगलं घरं सगळी तुझी जा. दुसऱ्याला म्हटले विद्यापीठाच्या पाठीमागची बंगलं घरं सगळी तुझी जा. तिसऱ्याला म्हटले रंकाळ्याची बंगलं घरं तुझी जा. ही नर्स ह्याच्याकडे अशीच बघत होती. मुडद्या एवढं जीवावर उदारून सेवा केलो, मला एक गुंठा तर द्यायचं. ह्याची बायको म्हटली अगं ह्याच्याकडे काय आहे, तो रोज सकाळी उठल्या उठल्या पेपर टाकतोय, इऱ्या वाटून द्यायला लागलाय. सगळ्यात भन्नाट मला दिलं गण्यानं. मला खूप आश्चर्य वाटलं. मी आल्या आल्या दर्शनाला गेलो आणि ते पुरोहित महाराज म्हटले आम्ही तुमचे फॅन आहे, कार्यक्रम बघितले, मला खूप भारी वाटलं आणि तुमचं निबंध मला आठवलं बघा म्हटले. म्हणजे किती वर्ष झाली नाही नाही, आणि मी जिथं जाईन तिथं म्हणतात तो निबंध आमच्या गण्याचं सांगा. किती लोकांनी प्रेम करावं. मग कितीतरी लाखो लोकांनी त्या यूट्यूबवरती बघितलं, टी व्हीवरती मी दोन हजार प्रयोगात कार्यक्रम सांगितला, तरी तो गाणे आपलाच वाटतोय. ते आपलं आपलेपणा का वाटतोय तर ते आमचं जगणं लोकांना आवडलं. तर शाळेत आम्ही फक्त मार खायला जायचो, आम्ही शिकलो असतो, आज इंजिनियर झालो असतो, तरी आम्हाला गुरुजी सांगायचं रोज सकाळी उठा, एक तास व्यायाम करा, रोज एक ग्लास म्हशीचं दूध प्या आणि अभ्यासाला बसा, तुम्ही इंजिनियर बनाल. गण्या म्हटलं काहीतरी सांगू नका खोटं खोटं, एक ग्लास म्हशीचं दूध प्या इंजिनियर बनाल. तसं असतं तर म्हशीचं रेडको इंजिनियर झालं नसतं का मग? असं उलट करून मास्तर आणायचं. प्रश्न आलं उत्तर तयार. गण्या, जास्त पावसाच्या प्रदेशात शेतात काय तयार होतं? चिखल. उलट करून आणायचं. एकदा आम्हाला गणित शिकवलं, एक इमारत दहा मजुरांनी एका वर्षात बांधली, जर पाचच मजूर लावले असते किती दिवस लागलं असतं? सगळी पाटी पेन्सिल घेऊन हिशेब करायलात काय? आणि गण्या खिडकीतनं काहीतरी बघत. मास्तरनं रमकन हाणलं, बघ म्हटलं पोरं कशी गणित सोडवाल्यात. गण्या म्हटला ही मूर्ख आहेत सगळी. का? गण्या म्हटला आता ती इमारत ऑलरेडी बांधून झाल्या, आता हिशेब करून का उपयोग आहे का? लॉजिकली गण्या बरोबर होतं, खरं मास्तरने आणलं. चित्रकलेला पण मार खायचो. चित्रकला किती आपल्या आवडीचं की नाही. ते गण्याला विषय दिला, गण्या धावणाऱ्या रेल्वेच्या इंजिनाचं चित्र काढ. आम्ही म्हटलं गण्या मेलं. स्थिर कागदावरती धावणारं इंजिन कसं काढायचं? ह्यानं एक डोंगर काढला, दोन रूळ काढले, एक बोगदा काढला आणि खाली लिहिलं रेल्वे इंजिन बोगद्यात गेलं आहे. मास्तरने बी मार्क दिलं नाही, खाली शेरा मारला, मार्क इंजिन बाहेर आल्यावर.